हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. ठोसेघर धबधबा तर बघून झाले. कार्तिकच्या पप्पाच्या मनात आलं की संग्रहालय बघायला, तर आम्हाला दाखवायचं आहे म्हणून ना आम्हाला घेऊन चाललेत संग्रहालय बघायला. तर तुम्हाला पण दाखवते संग्रहालय.
निघल बाबा, त्याला सांगायचे पैसे घ्यायला.
माझ्या पप्पाने पैसे
पुढे सरकली ना आता.
ठोसेघर किती किलोमीटर आहे?
जर जायचं असेल तर ना
पवन लय मोठा असेल हे, अजून जवळ गेला तर लय मोठा असेल ना.
हा,
आहे ना.
नाही वेळ. संग्रहालय, तोफा, चिलखत, कुऱ्हाड बिराड सगळं.
वीस रुपये फी, वीस रुपये.
जायचं का?
कार्तिकला बघायचं नाही ना पण
बघायचं आहे.
बघ इथून आतमध्ये जायचंय.
कार्तिकला आवडत नाही ना बघायला.
आवडतंय, चला ना जाऊया.
नाही बघितलंच की तिथं तलवार बिलवार संग्रहालयाकडं बघा भेटतं का नाही विचारलं पाहिजे त्यांना.
हे तलवार
हो.
लावा एका साईडला.
जुन्या गाड्या कसं असतात म्हणून बघायला. हे शिवाजी तोफा बिफा लढाई करताना तोफा बिफा असायची. उतर सगळ्या जुन्या गाड्या, पहिल्या गाड्या होती ना. खूप जण.
संग्रहालयाच्या आत आलो तर स्टार्टिंगलाच हे गाड्यांचं पॅसेज आहे. तर मी बघत होती पुढे काय आहे अजून, तर म्हणून परत पाठी आली. तर हे गाड्यांचं आहे. तर बुलेट आहे, मिलिटरीची गाडी आहे, स्कूटर आहे. पंधरा गाड्या एकत्र आहेत. जुन्या काळातल्या गाड्या आहेत ना, ते एकत्र आहेत. तर जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं. हे सगळ्या गाड्या आहेत ना, पंधरा गाड्या आहेत, पंधरा गाड्या एकत्र आहेत. इथून आतमध्ये गेलं ना तीनशे वर्षापूर्वीची वस्तू तुम्हाला बघायला भेटेल. तर चला तुम्हाला दाखवते आणि घेऊन पण जाते आणि तुम्ही पण बघा आणि मी पण बघते. तुम्हाला पण आवडेल बघायला, मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण बघायला आवडेल. स्टार्टिंगलाच गेलं ना काउंटर आहे, काउंटरला थोडंसं खाऊ आहे, म्हणजे लहान पोरांसाठी खाऊ आहे. ह्याचा पुढचा व्हिडिओ आहे ना पूर्ण ना मी उभ्यामध्ये केलं आहे, कारण की आडव्यामध्ये केलं असताना तर ह्याचं पूर्ण डिटेलमध्ये माहिती माहीत पडलं नसतं, नाव वगैरे आणि ह्याची फिनिशिंग वगैरे आणि अँटिक पीस आहे का जुना हे काहीच माहीत पडलं नसतं. त्याच्यासाठी मी उभ्यामध्ये केलं आहे. तर व्हिडिओ करताना चुकी झाली असलं तर मनापासून माफी मागते. आणि बघताना थोडासा झूम करून बघा. हा व्हिडिओ बघताना अजिबात स्किप करू नका, पूर्ण डिटेलमध्ये बघा, तुम्हाला पण आवडेल, तुमच्या पोरांना पण दाखवा. अवजरून तुम्ही बघताना हा व्हिडिओ ना नक्की तुमच्या पोरांना, लहान पोरांपासून ते मोठ्या पोरांना घेऊन बघितलं तरी चालतंय. आणि तुम्ही नक्की इकडे विजिट करा. आणि ह्याचा शेवटला मी ॲड्रेस पण सांगेल आणि माझं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना त्यांचा ॲड्रेस, फोन नंबर आणि वेबसाईट वगैरे सगळं डिटेलमध्ये ना मी सेंड करून ठेवते, नक्की बघा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि तुम्ही एकदा विजिट करा, नक्की जावा. फोन नंबरवर त्यांचा नंबर आहे, त्यांचा फोन करा आणि विचारा आणि जावा आणि पूर्ण फॅमिलीला घेऊन जावा आणि पोरांना तर अवजरून घेऊन जावा. आणि हा व्हिडिओ बघताना तुम्ही पोरांना पण दाखवा, तुम्ही पण बघा आणि तुमचे रिलेटिव्ह जेवढे तुमची फॅमिली मेंबर आहे सगळ्यांना सेंड करा आणि सगळ्यांना सांगा की हे जाऊन बघायला. लहान पोरांना किंवा फॅमिलीला तर वीस रुपये तिकीट आहे आणि स्कूलच्या कॉलेजच्या स्कूलच्या पोरांना ना हाफ तिकीट आहे, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट आहे. नक्की बघा. आणि जास्त फी नाही आहे. आपण तर चॉकलेट वगैरे गोळ्या खातो तर एजीमध्ये पन्नास साठ रुपये जातच आहे. तिथं फक्त एंट्रीलाच वीस रुपये भरायचा, प्रत्येकी पर्सनला एक वीस रुपये आणि लहान पोरांना स्टुडंट असलं ना तर दहा रुपये. आणि सगळं बघता बघायला भेटेल. आणि सकाळी ना दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत टाईम बघायचा. हे ग्लास आहेत ना अँटिक पीस आहेत, जुन्या काळातले आहेत, त्याचे डिटेल सण वगैरे सगळं लिहिले, जसं सो एकोणीसशे त्रेचाळीस एकोणीसशे पस्तीस असं त्याच्यावर ना सण लिहिलेत. तर सगळे आहेत, ग्लास आहेत आणि हे सगळं पितळाचे आहेत, ओरिजिनल पितळ आहे. आणि हे घागर आहेत बघा, सगळ्या देशाचे आहेत, बाहेरचे जेवढे देश आहेत ना, देशांचे राज्यांचे सगळे जेवढे राज्य आहेत, जसं तमिळनाडू, कर्नाटक, बंगाल देश वगैरे राज्यातले सगळ्या राज्याते कसं कसं वापरले, कोणते कोणते वापरले ते सगळं आहे तिकडे. आणि हे पेटीत पेटीत ना नाणं आहे, नाणं सगळ्यात जास्त नाणं ह्या पेटीत आहेत. इथं पूर्ण नाणे आहेत, जुन्या काळातले नाणं वगैरे आहेत. एवढं छान वाटतं ना बघायला. हे जेवढं आहे ना म्हणजे जसं भांडी वगैरे जग जुन्या काळाचे, त्याच्यावर सगळी माहिती पण लिहिली डिटेलमध्ये सगळं लिहिले, सण वगैरे लिहिले, कुठच्या राज्यातलं सगळं लिहिलेलं आहे, नक्की बघा. आणि हे बघा नाणं कसं वाटतंय, भारी वाटतंय बघायला. हे समोर दिसतात ना मधुमल आहे आणि गोळे पण आहे एका बॉक्समध्ये खाली, बघितलं असेल तुम्ही, खाली बॉक्समध्ये गोळे पण आहेत आणि मधुमल आहे आणि डिटेलमध्ये त्याचं नाव पण लिहिलं आहे हे बघा. आणि पूर्ण लाकडी आहे, ओरिजिनल लाकडी, कसं वाटतंय.
इथं पण काहीतरी गा भांडी आहेत बघा. खापर, कळशी, इराणी किटली, जुन्या काळातली किटली, म्हणजे दुधाची वगैरे किटली असते ना आपल्या रानात वगैरे घेऊन जायचं दुधात, किंवा पाणी पण रानात घेऊन जाताना ते पाणी त्याच्यात घेतात ते. त्याच्यानंतर हे ट्रे आहे जुन्या काळातले. कसं वाटतं हे बघतच बसावं वाटतं हे बघायला आणि भारी वाटते. जर्मनी आणि प्रत्येक देशाचे प्रत्येक राज्याचे आहेत. कुकर पण आहे बघा, कुकर आहे. आणि आणि ह्याच्यावर सगळ्यांवर लिहिलं आहे बघा नाव, सगळं वेगवेगळं नाव लिहिलं आहे, काय काय म्हणतात, कशाला काय म्हणतात. राजस्थानचा डब्बा आहे आणि भरपूर रा गुजरातचं पण आहे, भांडी आहे, त्याच्यावर सगळ्यांवर लाव नाव लिहिलं आहे बघा. इराणीवर आहे, कुकर आहे, कळशी आहे, कास धातूचा गडगा आहे, मधुमल आहे. गाण्याचं पण आहे, म्हणजे जुन्या काळातलं गाण्यातलं पण आहे ना ते, म्हणजे जुन्या पिक्चरमध्ये दाखवलं, लय वर्षापूर्वीचं आहे, अठराशेच्या पलीकडच्या पण दाखवले ना त्याच्यात आहे. आणि टायपिंगचं पण आहे हे बघा, त्याच्यावर पण त्याची पूर्ण माहिती दिली आहे. आणि त्याच्यानंतर मला जेवढी माहिती माहिती आहे त्याच्यावर मी तेवढं सांगते. त्याच्यानंतर हे बघा तोफा, तोफा आहे खाली, त्याचे गोळे पण आहे ट्रेमध्ये ठेवलेलं. उक कोपऱ्याला ठेवले बघा, ते उकळ पण आहे त्याच्यावर ठेवलेलं, ते ते उकळ पण आहे. खालून वरून पूर्ण व्यवस्थित शूट केलंय. आणि हे ग्लासचे आहेत, म्हणजे काचेचे आहेत पूर्ण हे डिटेलमध्ये. वरती पण काचेचे, त्याच्यावरती पण काचेचे आहेत, त्याची पण माहिती दिली आहे ते कोणत्या ह्याच्यातले. त्याच्यानंतर बघा तांब्या, हे पण तांब्या प्रत्येक देशाचे प्रत्येक राज्याचे सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने, गुजरात तमिळनाडूला वेगळे तांब्या, महाराष्ट्रातले वेगळे तांब्या, त्याचं नाव लिहिले, इराणी किटली वगैरे सगळं लिहिले, डबा आहे. त्याच्यानंतर हे बघा चाळण आणि कळशी, हे सगळं वेगवेगळे आहेत, अँटिक पीस आहे आणि भारी आहे चाळण, जुन्या काळातले चाळण हे बघा, त्याचे पूर्ण माहिती पण लिहिलेली आहे. आणि आताची चाळण वेगळी, पहिल्याची चाळण वेगळी. आणि इथं हे बघा सगळं लिहिलं आहे, त्याचं नाव पण दिले. आणि त्याच्यानंतर हे बघा नेपाळचं पण आहे, नेपाळ आहे, गुजरातचं आहे, भोपाळचं आहे, सगळ्या राज्यातले. आणि हे बघा जुन्या काळाची विळती, हे बघा एक छोटी एक मोठी आहे, किती हॅवी आहे ते बघतच असं बघत बसावं लागतं. आणि एका साईडला हे बघा, तर मी असं बघतच चालली, त्यांचं शूट वगैरे करत होती. आणि कार्तिकचे पप्पा पण शूट करत चालले, त्यांचं पण बघितलं. माझा कार्तिक तर बघत बघतच खुश झाला, सगळं बघत होता, हे घ्या, ह्या असं होतं का, तसं होतं का, सगळं तो तिथं बोलत होता, त्याचंच ऐकत होतं.
माझ्या कार्तिकला पण हे बघून ना आवडलं. तो विचारत होता जुन्या काळात असे वापरत होते, शिवाजी महाराजांच्या काळात असे वापरत होते का पहिल्याच्या. सगळे अँटिक पीसेस जुन्या काळातले सगळे आहेत. हे डबे, मापटं, चिपटं हे बघून ना मला असं वाटत होतं की अशा जुन्या काळात असे पण वापरत होते ना. आताची वेगळी, आताच्या जनरेशनमध्ये किती बदल झाला. पहिलेचे बघ वजन काटा आणि त्याच्यानंतर वजन काटा पण आहे पूर्ण डिटेलमध्ये. पहिलेचे वजन आहे, मापट आहे, त्याच्यानंतर सगळं आहे. आणि हे बघा दुधाचे माप अठराशे तीस ते एकोणीसशे चाळीसपर्यंत आहे. आणि हे वजन काटा वगैरे आहे. आणि हे सगळं बघून असं भारी वाटत होतं आणि छान पण वाटत होतं. पहिले पण असं वापरत होते आणि आता पण आहे. तराजू किती छोटंसं आणि छान वाटतं हे बघा, खाली आहे छोटंसं तराजू. आणि त्याच्यानंतर कार्तिक पण हे बघत होते हे असं आहे का. आणि हे सगळं आहेत ना, हे चांदीचे ताटं, चांदीचे हे सगळं. त्याच्यानंतर हे बघा त्यांचं डिटेलमध्ये. आणि शिडी खाली हे बघा हंडे भरून पूर्ण जर्मनचे नाणं. हे खाली जेवढे हंडे दिसतात ना, हंडा गच्च भरलेत नाणाचे. एक रुपये, पाच पैसे, एक पैसे, दोन पैसे, तीन पैसे, जेवढे पैसे आहेत ना, हे बघून बघतच बसले की एवढं भारी वाटतं ना हे बघत. आता असे कोण चालवत नाही. पहिल्या जमान्यामध्ये असं हे सगळं होतेत का. आणि त्याच्या जुन्या काळातले पण नाणं आहेत, एका ट्रेमध्ये आहेत. आणि हे हंडेमध्ये सगळं एक रुपयाचा, पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे ते सगळे आहेत जर्मनचे असं नाणं आहेत जुन्या काळाचे. आणि हे सगळं बघत कार्तिक बोलत होते, हे क पहिले वापरत होते का असे. त्याला पण असं आवड आहे हे सगळं बघण्याचा. तुम्ही पण बघा. आता माझ्या पोराला हे सगळं बघण्याचा आवड आहे म्हटलं तर तुमच्या पोराला पण आवड लागेल. आणि समोर बघा महाराजांचं दर्शन घेतला, मुजरा केला, भारी वाटतं हे बघण्यासाठी. महाराज पण आहे समोर. आणि इथं त्यांचं काय असेल कॅबिन आहे छोटंसं इकडे. त्याच्यानंतर पुढे बघा शस्त्र आहे ते. हे व्हिडिओ ना खूप मोठा गेला आहे, तर दोन तीन भागमध्ये होणार आहे, तर नक्की बघा. तीन भाग, आता हा भाग वेगळा करणार आहे, दुसरा भाग वेगळा पण करणार आहे, तिसरा, असे तीन भाग होणार आहे. आणि जुन्या काळाचे बघा टाळे आणि लॉक आणि चाव्या वगैरे हे बघत बसायला असं भारी वाटतंय ना हे. आणि जुन्या काळाच्या किती इंग्रजाच्या काळापासून सगळ्या देशांच्या आणि सगळ्या राज्यांचे लॉक आहेत. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या रा देशात लॉक कोणचे, केरळचे वेगळे आहेत, ब्रिटिशचे वेगळे आहेत आणि कर्नाटकचे वेगळे, सगळ्या देशांचे नावं लिहिलेत. लॉक सगळ्या वेगळ्या वेगळ्या लॉक आहे. महाराष्ट्राचे लॉक आहेत जुन्या काळाचे आहेत आणि हे सगळं गुजरातचे पण लिहिलेत आणि वरतून कर्नाटक, गुजरात हे सगळ्यांचं नावं लिहिले, त्यांचे लॉक वगैरे सगळं लिहिले. हा व्हिडिओ कसं वाटतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बोलताना माहिती सांगताना चुकलं असलं तर मला माफ करा आणि जेवढी मला माहिती आहे तेवढं मला कळतं तेवढं तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही पण अवजरून बघा आणि जावा नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.